नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
मनोज जरांगेपाटील यांच्या मराठा शांती मोर्चा समारोप रॅली दरम्यान गर्दीमध्ये मोबाईल फोन चोरी करणारे आरोपी आडगाव पोलिसांनी ताब्यात घेतलेत. मनोज जरांगेपाटील यांचे मराठा शांती मोर्चा समारोप रॅलीकरिता जनार्दन स्वामी मठाजवळ तपोवन नाशिक येथे त्यांच्या मित्रांसह आलेले असताना सदर ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांचा एक लाख वीस हजार रुपयांचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन चोरी करून नेल्याबाबत तक्रार दिली होती. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आडगाव पोलीस ठाण्यामधील डीबी पथकाचे पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, निलेश काटकर, सचिन बाहीकर, निखिल वाघचौरे यांनी सदर रॅलीमधील मोबाईल चोरी करणाऱ्या आरोपींबाबत माहिती काढून आरोपी शेख इम्रान शेख गुफरान वय वर्ष सत बावीस राहणार मालेगाव जिल्हा नाशिक, शेख साबीर शेख खालिक वय वर्ष पंचवीस राहणार मालेगाव, राशीद फरीद अहमद वय वर्ष चौतीस राहणार मालेगाव यांना मालेगाव कॅम्प परिसरातून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोबाईल फोनसह तपोवन परिसरातून चोरी गेलेले एकूण वीस मोबाईल फोन हस्तगत करून एकूण दोन लाख शहाण्णव हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एकच्या किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, निखिल बोडे, अश्विनी पाटील, गुन्हेशोध पथकाचे प्रवीण दाईंगडे, मयूर निकम, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, निलेश काटकर, ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस हवालदार देवराम सुरंजे, दिनेश गुंबाडे, निखिल वाघचौरे, सचिन बाहिरक, अमोल देशमुख, वैशाली महाले यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.